त्या ठिकाणी मांडतोय. म्हणजे आपल्याला या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मान्य श्री अ, बच्चू कडू भाऊ आहेत, त्यांना देखील आपण भेटणार आहोत. त्यानंतर अ, जरांगे पाटील साहेब आहेत, त्यांना देखील आपण त्या अनुषंगाने आपण त्यांना देखील भेटणार आहोत. मग या सगळ्यांचे नेतृत्व, सगळ्यांचे फोटो हे जेव्हा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, अशा पद्धतीचे जेव्हा फलक किंवा अशा पद्धतीच्या बातम्या किंवा अशा पद्धतीचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेपर, प्रेस मीडिया मध्ये सगळ्या जाहिराती आपण त्या ठिकाणी देणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑल ऑर्डर ऑल ॲडिशनल म्हणजे ऑल ॲडिशनल जाहिरात आपण त्या ठिकाणी देण्याचं प्लॅनिंग देखील आपण करतोय. एक जाहिरात जरी द्यायची म्हटली तर सात लाख रुपये मिनिमम खर्च आहे. ऑल ॲडिशनल पहिलं पान एक पूर्ण पान द्यायचं म्हटलं तर सात लाख रुपये खर्च आहे. मग तुमचा हिशोब करून मला तुम्ही नंतर सांगा किती पैसे खर्च होणार आहेत ते नुसतं मी टायटल तुम्हाला मी सांगितलं आणि त्याची पावती देखील मी तुम्हाला जी एस टी सकट त्या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल, त्यात काही शंका नाही. त्यामुळे काही कोणी काय खायची पैशाची भानगड येत नाही, त्यामुळे डोक्यात पण तुम्ही घेऊ नका. याच्यावरून तुम्हाला पुढचं कळलं असेल, भाताची शेत शेताची परीक्षा भाताची परीक्षा शेतावरून कळून जाईल. म्हणजे एक भात उचलला की मग किती पैसे लागतील याचा हिशोब तुम्ही करा आणि तुमचे किती सभासद होतील आणि किती पैसे जमा होतील आणि कुठे जातील ते पैसे, त्याचा विचार तुम्ही स्वतः करा. त्यामुळे मी सांगायची काही गरज तिथे लागणार नाही. हा माझं माझं स्वतःचं वैयक्तिक प्लॅनिंग केलेलं मी आहे. त्यात तुम्हाला सर काय वाटते?
नाही बाबा, प्लॅनिंग तर चांगलं आहे. आणि मी मी प्रशिक्षक बाबा, मी बघा एक बोलता बोलता माझं राहून गेलं की दूध असताना ते दूध नासण्यासाठी असं ते एखाद्या निंबाचा एक थेंब जरी टाकला त्याच्यामध्ये तर ते नासते.
हे मी टाकू देत नाही तसल्याला, मी काढून टाकतो असल्याला.
काही काही
सर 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 तुकाराम महाराज घाबरत नाही असल्या गोष्टीला, काढून टाकतो ते. मी का असाच झालो का महाराज?
बरोबर.
शक्य नाही ते, इम्पॉसिबल आहे. मी कोणाला ऐकून घेत नाही या बाबतीत. तुम्ही ज्या ठिकाणी राहता ना, तुम्ही फक्त टायमिंग ठिकाण द्या, दुसऱ्या मिनिटात यंत्रणा लावतो तिथंच, तिथं बसून लावतो. नुसता नंबर द्या, नुसतं नाव सांगा मला तुमचं. तो भाग नाही, ते डोक्यात नका घेऊ, कारण मी सरळ मार्गी काम करतोय. इथल्या डिपार्टमेंटला देखील माहिती आहे
हम्म.
आपण स्वच्छ काम करतोय, आपण चुकीचं काम करत नाही आणि चुकीचं ऐकून पण घेणार नाही.
हम्म.
चुकून ऐकून चुकीचं ऐकून घ्यायला मी ह्यामध्ये शिरलेलं नाही. ह्या मुलांना भाकर मिळावी यासाठी मी यात भाग घेतलेला आहे. तुमच्याकडून मला काहीतरी फायदा व्हावा म्हणून ह्यामध्ये नाही आहे. आणि राहिला प्रश्न महिलांचा, आता महिलांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून लातूरच्या जे ताई प्रयत्न करतात त्यांना देखील कोणतरी विरोध करतात त्या ठिकाणी मंडळी, त्यांना देखील माझी विनंती आहे, आपणाला विनंती आहे की आपण त्यांना जे काय करतात त्यांना तुम्हाला जमत नसेल तर विरोध नका करू, त्यांना सकारात्मक दृष्टीतून त्यांना वाटचाल करा, कारण त्या महिला आहेत.
सहकार. बरोबर. बरोबर नाही.
महिलांचा आदर राखणं भारता भारत महाराष्ट्रातील संस्कृती आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे आपली संस्कृती अशी एवढी वायबळ नाही आहे की एखादी महिला काय दुसरं बोलते मग ऐकून घेतात म्हणून त्यांना महिलांना काहीतरी बोलणं चुकीचं कर असं असं नका करू. त्यांना एक समंजसपणाने वाटचाल करा की त्यांनी जर काय करत असतील तर करू द्या ना, तेवढा प्रयत्न करतात तेवढं करू द्या.
बरोबर.
बाबा तुम्ही त्या दिवशी आयुक्त कार्यालयामध्ये गेला होतात, अनेक विद्यार्थ्यांचे जे विद्यावेतनाचा प्रलंबित विद्यावेतनाचा प्रश्न होता, तर आता आपण इन्व्हॉइसेस नंबर किती घ्यायचे, किती पाठवायचे हा मोठा प्रश्न आहे. कारण की प्रत्येक विद्यार्थी पाठवून राहिला, तुम्ही तर ते मेसेजेस टाकला की बा
किती पण मिळू द्या. सर, सर ऐका ना सर, इन्व्हॉइस नंबर जो आहे तो इन्व्हॉइस नंबर सगळे एका ठिकाणी एका वेळेस मिळाले नाही सर, तर ते रोज शंभरभर लोकांचे तरी त्या ठिकाणी पगारचं जे आहे बाकी गोष्टी उद्याच्या त्या गोष्टी क्लिअर होईल.
झालो, काही काही टाकतात म्हणजे महिनाभर खाली बिलचा नंबर, मी परेशान झालो. म्हणजे एका मेसेजमध्ये कोण नाही टाकत आणि मग ते होऊन राहिलं की तुम्हाला सुद्धा तेच पाठवलं जातं, मला सुद्धा तेच, चाकूरकर साहेबांना सुद्धा तेच, आणि मग ते आपण एकच मेसेज तीन चार वेळा फॉरवर्ड करून राहिलो, तर तेही समोरचे.
नाही नाही ते चूक सकर स- माझी अशी विनंती आहे, जर तुम्हाला कोणाला पाठवायचं असेल तर एका नेतृत्वांना पाठवा, ते देखील तिकडेच पाठवून देतील, मी देखील तिकडेच पाठवून देणार आहे.
हा बरोबर.
जर तुम्ही एका नेतृत्वाला पाठवून दिला असेल तर डबल पाठवू नका, थांबा जरा, त्यानंतर पुढच्या गोष्टी करा. कोणाच्याही माध्यमातून कोणी जर असेल तर कोणाच्या नेतृत्वाला असं वाटत नाही ना तुमचा पगार निघू नये म्हणून, किंवा सर तुम्हाला देखील वाटणार नाही की तुमचा पगार निघू नये म्हणून. मलाही वाटतं ना तुमचा पगार निघावा म्हणून, मी देखील तेच काम करणार आहे आणि दुसरं नेतृत्व पण तेच काम करणार आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही जर कोणाला जरी पाठवून दिलं तर ते नेतृत्व त्यांच्या घरात ठेवणार नाही, पावती पूजा लावणार नाही, तर तेही कुठेतरी पाठवूनच देणार आहे ना.
बरोबर.
तर त्यांनी पण तिथंच पाठवून देणार, मी पण तिथंच पाठवून देणार आणि सर तुम्ही पण तिथंच पाठवून देणार, त्यामुळे प्रॉब्लेम होणार.
हो.
त्यापेक्षा तुम्ही सर्वांनी मिळून ते एखाद्या कुठेतरी त्या पाठवून देण्याचं नियोजन तुम्ही त्या ठिकाणी करा शंभर टक्के, की काय अडचण येणार नाही. आणि जर असा प्रॉब्लेम वाटला, असा जर प्रॉब्लेम तुम्हाला वाटला तर तुम्ही एका जिल्ह्याचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत आमचे सगळेच मंडळी, जे त्यांच्याकडे जे बाकी मंडळी आहेत त्या प्रत्येकाने त्या त्या इन्व्हॉइस नंबर त्यांनी कोणाला पाठवून दिला का याची खात्री करा आणि एकाच.